तर मागला व्हिडिओमा आपण सांगितलं होतं तर आपला वावर देखाडसूत कपाशीना कस काय आहे काय ना. आणि अजून सांगितलं होतं तर आपला वावर नदीना काठोर, तर दाखवू शकत तुम्ही नदीना काठोर वावर आणि नदी दाखा कितली भरभराट भरे वायरनी आणि कितला पाणी नदीमा. चला मग तुम्हाला आता आपला वावर देखाड मी. म्हणजे आपण आता वावर मग झालं लगभग नदीन काठोरच आहे आपला वावर. तुम्हाला वावर देखाड मी आपला कपाशीना वावर कस काय आहे. तर आहे देखा भाऊ आपला कपाशीना वावर आहे. देखा कितला भारी वावर आणि आपली उनी कपाशी आहे. दाखवू शकत तुम्ही पुरा वावर मग आपली कपाशी लायला. देखा आपला ही कपाशी. चला तुम्हाला आता आको पुढं देखाड मी कपाशी कस काय आहे. हे बाकी तोर, बाकी कपाशी एकदम मोठमोठली कपाशी भाऊ आहे. देखा केवली कपाशी डायरेक्ट जबरदस्त बोन लागेल. आणि काल दिनच आपला वावर मग पाणी पडेल देवना संध्याकाळला तीन चार वाजता. बघू शकत तुम्ही खालं म्हणजे पुरा वल्ला आहे डायरेक्ट. आता लगभग तीन चार वाजेल कपाशी एकदम निगार जायला डायरेक्ट. दूर दूर जागा दाखायला नाही मी तुम्हाला आपली कपाशी. माहिती का देवना वातावरण बी दाखवा भाऊ कितला भारी वातावरण डायरेक्ट एकदम पाक देव डायरेक्ट. तर भाऊ सोन आपली कपाशी कसं काय वाटणी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा नक्की. गरीब भाऊना व्हिडिओ बनायला चॅनल बनायला फॉलो नक्की करा.